नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत मानव्याचे प्रदूषण. चांगले फळ ओळखू येते. सुगंधी फुलांच्या बाबतीत सहसा आपण फसत नाही. चांगल्या धान्याची पारख करणे सहज शक्य असते. उमदे जनावर ताबडतोब नजरेत भरते. सोन्याचा दागिना संभ्रमात टाकणारा वाटला तरी कसोटीच्या साह्याने भ्रमनिरास घडू शकतो. चांगले गाणे आपल्या लक्षात येते. उत्तम कथा, कादंबरी, चित्रपट आपल्या मनाला भिडतात. पण माणसांच्या जगात अशी पारख करणे जड जाते. ज्यांना मानमान्यता आहे ती माणसे तशी भली असतीलच असे नाही. सज्जनांचा सन्मान घडेल याची खात्री नाही. वस्तुतः हे जग माणसांचे, पण माणसांच्या जगात माणसांची ओळख पटत नाही, पारख घडत नाही. जे चांगले त्यांना चांगले म्हणणे नक्कीच चांगले, जे वाईट त्यांना अंतरावर ठेवणे वाईट नाही, पण चांगल्यांना वाईट म्हणणे व वाईटांना चांगले म्हणणे याहून वाईट काय असू शकेल? पण हे घडते खरे. हे नकळत घडते की कळून सवरून घडते. जन्मभर आपल्या विद्यार्थ्यांना तळमळीने शिकवणाऱ्या सज्जन शिक्षकांच्या घरी एखादे कार्य असले तर किती जणांची पावले त्या घराकडे वळतील? याउलट अवैध मार्गाने श्रीमंत होणाऱ्या धनदांडग्यांच्या दारात माणसांचे थवे दिसतात, गाड्यांच्या रांगा दिसतात, त्यांचे उतले मातले पण दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघते. हा सगळा नजरबंदीचा खेळ म्हटला पाहिजे. शिवाजी महाराजांच्या काळात शत्रू आणि मित्र ओळखू येत असत. कधी शत्रू मित्र होत असे, मित्र शत्रू होत असे, पण असे घडले तरी ते ओळखू येत नसे. सगळे जीवन उघड होते. आजकाल कोण मित्र आणि कोण शत्रू या संदर्भात संशय कल्लोळ माजतो. जीवन दुहेरी झाले आहे. एकमेकांच्या पश्चात बोलण्याची सवय वाढत चालली आहे. एकांतात भेटून कान भरणारा माणूस मित्र वाटतो व उघडपणे मन मोकळे करणारा भला माणूस शत्रू वाटतो. माणसांची संस्कृती खालावत चालली आहे. प्रत्येक व्यक्तीच्या भोवती एक अवकाश असते, त्यात ती मुक्तपणे विहार करते. या अवकाशाला तडे पडू लागले आहेत. पक्षाचा आदेश, नेत्यांचा संदेश, कार्यकर्त्यांचा धाक हे नवे अडथळे निर्माण झाले आहेत. नाना प्रकारच्या पुरस्कारांची निर्मिती करून माणसे विचलित होतील अशी व्यवस्था केली जात आहे. नोबेल पुरस्कार, मॅगसेसे किंवा बजाज पुरस्कार असे काही अपवादभूत पुरस्कार भूषणावह मानावयास हरकत नाही, पण गावोगावी पुरस्कारांचे पीक काढून गुणवत्तेची नवीन वजने मापे चलनात आणली जात आहेत. पुरस्कार प्राप्तीसाठी अपात्र व्यक्ती प्रयत्नशील राहतात आणि त्या प्रयत्नात डावपेच किंवा लांगुल चालन यांचा प्रवेश घडतो, तेव्हा पुरस्कार हा तिरस्काराचा विषय होतो. समाजभर असे धुके दाटत राहिले तर गुणवत्तेचा उदय होणार कसा? तिचे दर्शन घडणार कसे? विशुद्ध माणूस पण आढळणार कुठे? हे मानव्याचे प्रदूषण टळावे यासाठी आपण आपल्या शुद्ध बुद्धीचा आदर करून निर्भयतेने व निसंकोचपणे वावरले पाहिजे.
यापायी अंगावर उठणारे ओरखडे अलंकारासमान मानले पाहिजेत. धन्यवाद.